नमस्कार मित्रांनो, entertainment world या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण स्टार प्रवाहवरील सुरू असलेली तू ही रे माझा मितवा या मालिकेत प्रमुख भूमिकेत झळकणारी अभिनेत्री ईश्वरीची खऱ्या आयुष्यातील संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊया आपण ईश्वरीच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलची माहिती. ईश्वरीचं खरं नाव आहे शर्वरी जोग. जन्म सात मार्च एकोणावीसशे शहाण्णव रोजी. दोन हजार पंचवीस नुसार सध्या ती एकोणतीस वर्षाची आहे. ती मूळची राहणारी कोल्हापूरची आहे. ती आर्ट या क्षेत्रातून ग्रॅज्युएशन पर्यंतचं शिक्षण तिने पूर्ण केलेलं आहे. सध्या शर्वरीचे इंस्टाग्रामवर एक लाख तीन हजार एवढे फॉलोवर्स आहे आणि ती सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असते आणि आपल्या आयुष्याबद्दलची माहिती तिच्या चाहत्यांना देत असते. तर मालिकेमध्ये काम करण्यासाठी ती वीस ते बावीस हजार पर एपिसोड एवढं मानधन घेते. तर चला पुढे पाहूया शर्वरीचा करिअर प्रवास. शर्वरीला कॉलेजमध्ये असल्यापासूनच अभिनयाची प्रचंड आवड होते. तिने कॉलेजमध्ये असतानाच नाटकांमध्ये भाग घेण्यास सुरुवात केली. तर तिने काही नाटकांमध्ये दर्जेदार भूमिका देखील साकारल्या आहे. त्यानंतर तिने मालिका विश्वामध्ये आपलं पाऊल टाकलं. मालिका विश्वामध्ये तिची पहिली मालिका जीव झाला येडा पिसा यामध्ये तिने सोनलची भूमिका साकारली होती. सोनलची ही भूमिका तिची प्रचंड लोकप्रिय झाली. तर तिची दुसरी मालिका कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेमध्ये ती गुंजा या भूमिकेत झळकली होती. तिची ही देखील मालिका प्रचंड लोकप्रिय ठरली होती. त्यानंतर ती जाऊ नको दूर बाबा यामध्ये ती प्रियाच्या भूमिकेत दिसली होती. शर्वरी जोग सध्या स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका तू ही रे माझा मितवा या मालिकेत ती मुख्य भूमिकेत असलेली ईश्वरी हे पात्र साकारत आहे. या पात्राला प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. तिला यासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देखील मिळालेला आहे. तर चला पुढे जाणून घेऊया तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलची माहिती. शर्वरीच्या वडिलांचे नाव आहे संजय जोग आणि तिच्या आईचे नाव आहे स्नेहल जोग. तर शर्वरीच्या बहिणीचे नाव स्वप्ना जोग असे आहे. शर्वरीच्या बॉयफ्रेंडचे नाव गौरव मालनकर असं आहे. गौरव मालनकर हा देखील अभिनेता आहे. ते दोघे लवकरच लग्नबंधनात अडकणार अशी चर्चा सुरू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तू ही रे माझा मितवा मालिकेतील शर्वरीची भूमिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा.